सरपंच सेवा संघ आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार कवठा गावचे सरपंच प्रमोद गजभार यांना देण्यात आला. हा पुरस्कार श्री मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमासाठी सरपंच सेवा संघ संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब पावसे, प्रदेशाध्यक्ष रोहित पवार असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
आता हे 5 मुद्दे मी तुम्हाला सांगितले. सहावा मुद्दा आहे वृत्ती. गावातली वृत्ती चांगली पाहिजे. एखाद्याचं वाईट होतंय ह्याच्यामुळे आनंद होणारे लोक वाढत चाललेत. आता वाईट झालं ही काय वृत्ती आहे? त्याचं चांगलं झालं याचा मला आनंदच झाला पाहिजे. एखाद्याची प्रगती झाली मी त्यामध्ये खुश झालो पाहिजे. अरे फेटेवाला कवा संपवितो जॉब ह्याचा, येईन त्या माणसाला चढवीत चालला. सगळ्या कार्यक्रमात दृकश्राव्य कार्यक्रम आहे हा. आता पुन्हा बांधू नका, मागं नेऊन बांधा इकडं साईडला, विनंती करतो. त्यापेक्षा ह्या वृत्तीला आपण कसं घालवू शकतो याविषयी गावानेच विचार मंथन करणं गरजेचं आहे. गावानेच स्वतःशी स्वतःला बोलणं गरजेचं आहे.